पुरातन मूर्ती या खूप काही गोष्टी सांगून जातात, त्या अतिशय बोलक्या असतात. महाराष्ट्र आणि देशाचा समृद्ध इतिहास जाणून घेण्यासाठी या मूर्तींचे अभ्यास व संशोधन होणे अतिशय आवश्यक असल्याचे प्रतिपादन डेक्कन कॉलेज पुण्याचे माजी अध्यक्ष डॉक्टर जी. बी. देगलूरकर यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्रे संकुलातील प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्वशास्त्र विभागाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र पुरातत्व आणि मूर्तिशास्त्र या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्राचे उद्घाटन डॉक्टर देगलूरकर यांच्या ऑनलाईन पद्धतीने हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे हे होते. यावेळी नांदेड येथील डॉक्टर अरविंद सोनटक्के, डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून पुरातत्वशास्त्र विभागाच्या प्रमुख डॉक्टर माया पाटील यांनी पुरातत्वशास्त्र व मूर्तिशास्त्रामधून नवीन संशोधन पुढे यावे यासाठी राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आल्याचे स्पष्ट केले. यावेळी डॉक्टर रोहित फळगावकर, डॉक्टर श्रीकांत गणवीर, डॉक्टर शांता गीते यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केले, तर आभार डॉक्टर ज्ञानेश्वरी हजारे यांनी मानले.